दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्याची पोलीस भरती प्रक्रिया ही एकवीस जून पासून सुरू होणार आहे. चारशे बावीस पदांसाठी एकतीस हजार त्रेसष्ट उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. एकवीस जून पासून ही भरती प्रक्रिया सुरू होईल व एक जुलै रोजी संपेल असे नियोजन करण्यात येत असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. तीनशे ब्याऐंशी पोलीस कॉन्स्टेबल, नऊ बॅट्समन व एकतीस चालक कॉन्स्टेबल असे एकूण चारशे बावीस पदांसाठी जिल्हा पोलीस दलात ही भरती होत आहे. प्रथम मैदानी व त्यानंतर लेखी परीक्षा यामध्ये गुणवत्तेनुसार व आरक्षणानुसार पारदर्शक भरती प्रक्रिया होणार आहे. पाच मार्च रोजी ही भरती प्रक्रिया सुरू झाली होती. मात्र नंतर लागलेल्या निवडणूक आचारसंहितेमुळे प्रत्यक्ष भरती प्रक्रिया थांबविण्यात आली होती. त्यामुळे आता एकवीस जून पासून ही भरती प्रक्रिया पूर्ण करण्याचे नियोजन हाती घेण्यात आले असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दिली. डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत रिक्त असलेल्या चारशे बावीस पदांसाठी ही भरती प्रक्रिया होईल. तीनशे ब्याऐंशी पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी बावीस हजार पाचशे नव्वद पुरुष तर चार हजार चारशे सत्तर महिला, नऊ बॅट्समन पदासाठी एक हजार तीनशे त्र्याऐंशी पुरुष तर एकोणचाळीस महिला उमेदवार असे चार मिळून एकूण अठ्ठावीस हजार आठशे तेहतीस अर्ज प्राप्त झाले आहेत. एकतीस ड्रायव्हर कॉन्स्टेबल पदासाठी दोन हजार शहाण्णव पुरुष तर एकशे चौतीस महिला असे एकूण दोन हजार दोनशे तीस उमेदवाराचे अर्ज प्राप्त झाले असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षकांनी यावेळी दिली. lokshakti live साठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.